मित्रांनो,
तर नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, सावन पिकूसाठी ना अजून आज पण एक नवीन गेम आहे. इथे एक डक आणलेला आहे आपण. काय हा?
डग पानी में चलता है.
हा डक आहे. तर हा डक काय करायचा माहिती का? 1 to 10 करणार. कोणीतरी एक जण बाहेर जाणार तिकडे बरं का, तिकडे बाहेर.
मी जाईन बाहेर.
हा, आणि एक जण आहे ना, एक जण इथे हा डक आहे ना, हा लपून ठेवल.
मी जाईन, मी जाईन.
मग तुझं बाहेरून येईल ना, त्याने तो शोधायचा आहे. समजलं का?
मी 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 लपवन.
तुला पोल.
मी लपवन, मी लपवन. नाही, मी लपवन.
बरं ठीक आहे, 1 to 10 करून घेऊ. चला, नेहमीप्रमाणे 1 to 10 करून घेऊ.
तुम्ही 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 तुम्ही.
1 to 10 करून घ्यायचं.
नाही, तुम्ही तुम्ही.
काय
1 2 3 4 5 6 7 8 9 10. आरा माते किसनी वाले 1 2 3 4. आरा माते किसनी वाले 1 2 3 4.
पण नाही बोलायचं. 1 to 10 करू चला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 11 12 13 14.
बस ना, गेम खेळायचा आहे का नाही?
तुम्ही
हे पिकूची लय बडबड असते.
आ, तू राहिलं. मी लपवन.
हा, 1 to 10 परत करून घ्यायचं.
नाही, मी लपवन. मी लपवन. मी लप.
1 to 10 करा नाही बा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हा, पिकू लपवल. तुला तिच्यावरती आलं जा तू. हा, आता तू आता त्या दिवशी सारखंच केलं ना आपण.
नाही.
जा आता 1 to 10 केलं ना. नेक्स्ट टाइम तू आहे ना, तू शोधून काढलं की लगेच तुझी बारी मग. हा हा ठीक आहे चल. हा, बाहेर गेला 1 to 10 करायचं बरं का. थांब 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 पिकू पिकू थांब.
आता मी छुपती आहे. हा साधा.
हा गेले का तिकडं? 1 to 10 कर.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
कुठं लपवलाय का? हा ठीक आहे, चल ये.
कुठे छुपवलं बाय? आता.
ते <laughs> सावनी लगेच शोधून काढला का? पिकून दाखवून दिलं होतं. पिकू तिथं गेली होती, तू दाखवून दिलं तिला. आता तू जा बाहेर. आता तू आता साऊ लपवणार या. 1 to 10 करायचं बाहेर. लपव ना पटकन. ए बघायचं चिटिंग करतो हवा बघतो तिथून. हा बघा बघा बघतो, हा बघा बघतोय. नाही चिटिंग नाही करायचं, जाऊ दे पिकू, असं नाही बाबा.
ये.
चल ये. 1 to 10 केलं होतं का?
हाँ.
हे बघून घेतलं होतं का डॉंकीने लगेच शोधून काढलं.
मुझे सब कुछ पता चलता है.
ठीक आहे, आता जा साऊ तू.
Bye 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 bye.
याच्या खाली लपव, खाली. तिकडे 1 to 10 कर बाबा.
ए, तिकडे बाजूला.
9, 10.
हा, चल ये, चल.
आता थांब, कुठे?
नाहीये, नाहीये, खाली नाहीये, खाली नाहीये रे. ये ए, ये ऊ. हरली का? ये बाय. इथं छुपवला आता. ये ए, साव, साव हरली, साव हरली. आता परत जा तू, आता तू परत जा, परत लपव आम्ही.
नाही.
जा बाबा, असं नाही, जा परत.
नाही बाबा, काय गं?
तिकडं बघ, तिकडं बघ, तिकडं बघ, तिकडं बघ बाबा. चलो ये.
ये. आता कुठे आहे?
आता कुठे आहे सांग सांग. बघितलं होतं, बघितलं होतं, तू बघितलं होतं. आता पिकू आहे ना? हा, आता पिकू जा. आता त्या भिंतीला तू 1 to 10 करायचं बरं का. जा त्या समोरच्या भिंतीला. समोरच्या भिंतीला, समोर. नाही नाही, पिकू, पिकू इकडे. ए. अभी तुझे नहीं मिलेगा ये. D D D D D D D. हा? मग घर आहे ना, मग कुठं पण पटकन शोध, पटकन. ये बाय. येस, भेटलंय पिकूला पण. येस. हा, आता जा साऊ, आता तू त्या वॉलला 1 to 10 कर, जा. समोरच्या वॉलला 1 to 10 कर. तिकडे बघ, तिकडे बघ. हा, चल ये, ये. एवढं समोर ठेवलं होतं. परत जा, परत जा. तू बघितलं तुझा. परत जा. नाही, 1 to 10 कर, जा परत, परत जा. एकदा जा, एकदा जा. आता आहे ना, बघितलं जातं तिकडून. आता दरवाजा लावून घेऊ. ए, नाही नाही, थांब साऊ. कुठे लपवलाय? कपाटात. ठीक आहे, रेडी का साऊ? चलिये. आता साव आली, बघू साव शोधते का.
तुझी टीव्ही नाही सकती.
ये ये, तुझे नहीं मिलेगा, तुझे नहीं मिलेगा.
नहीं मिलेगा, नहीं मिलेगा, नहीं मिलेगा, नहीं मिलेगा,
<laughs>
नहीं मिलेगा.
नहीं मिलेगा, नहीं मिलेगा.
हरली का तू? हरली म्हण, मी हरले. दाखव पिकू. ये. आता पिकू, आता साऊ लपवल, आता पिकू शोधून काढल. पिकूला जिनियस, एकच मिनिटात शोधून काढल बघ आता. दे आता साऊकडे चल. समोरच्या ठिकाणी.
एक मिनिट सोबत काढ.
हा, एक मिनिटात शोधून काढायचं का? तिकडे 1 to 10 कर. तिकडे तिकडे तिकडे, लांब लांब. झालं का? हळूहळू करायचं, हळू. चल ये, चल चल ये. अभी अभी ढूंढ के दिखाओ. या या, टक टक देख सा. त्याच्यात एवढ्या एवढ्या याच्यात बसल का पिकू काय तरी? अभी ढूंढ के दिखाओ, अभी ढूंढ के दिखाओ, तुम्हें मिलेगा ही नहीं. अभी ढूंढ के दिखाओ, ढूंढ के. इकडे याच्यात कसं काय जाईल? हाँ. अभी हार गए, हार गए, तुम हार गए, तुम हार गए, तुम हार गए.
हार गए, हार गए, हार गए, हार गए, हार. ये तो नहीं, इसके खाली इधर तो देख, इधर नहीं है. हार गए, हार गए, हार गए, हार. इधर देख, इधर देख. कुठे?
इधर ढूंढो, इधर इधर ढूंढ के दिखाओ. इधर भी नहीं है, उधर भी नहीं है, उधर भी नहीं है, उधर भी नहीं है.
बैग में देखती हूँ. नहीं, इसमें भी नहीं.
हार गए क्या?
रुको.
हार गए क्या? ती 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 ती. नहीं, तुम ढूंढ ही नहीं पाए. हार मन मन में हार ले. मैं हार गई, बोल दो, बोल दो, मैं हार गई.
किधर किधर है, किधर? हार गए, हार गए.
गिव अप कर दो, गिव अप कर दो तुम.
रुको रुको, मैं ढूंढ लूंगी.
तुम्हें ढूंढना ढूंढना ही नहीं हो, तुम्हें मिलेगा ही नहीं वो.
हाँ.
बोल दो, तुम हार गए.
मिलेगा. हार गए, हार गए, या हार गए, हा, या बॉक्स हा बॉक्स काढा आधी.
एवढं वरती ठेवलेलंच नाही, इथे खालीच ठेवलेलं आहे. तुला हिंट देतो, चल तुला हिंट देतो, इथे खालीच ठेवलेलं आहे, वरती नाही ठेवलेलं. हारली का? हार गई क्या? बोल दो, मैं हार गई.
बाहेर आहे का? किधर है? बाहेर है क्या?
बाहेर.
कि खाली भी नहीं है.
पीकू गिव अप नहीं करत है, गिव अप नहीं कर रहा है पीकू. तो अभी देखते हैं पीकू को मिलता है या नहीं है. पीकू ढूंढ रहा है बहुत.
इसकी शादी के लिए.
<laughs>
इसके अंदर है क्या? नहीं, इसके अंदर ही इधर आने खोल दिया हम इधर अंदर.
इधर नहीं है. हार गए क्या? बोलो हार गई मैं.
यहाँ गए नहीं. रुक जाओ, रुक जाओ.
रुक जाओ, अभी और पीकू को ढूंढना बाकी. चार बार वहां पे आप गए.
इधर हम इधर ना कोई
बोल ना पीकू पटकन.
कुठे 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 चादर चादर
ए नहीं, तिथं नहीं.
नहीं, इसमें भी नहीं, इसमें भी नहीं. इसमें तो नहीं है, बाकी तो देखते. अरे इसमें भी नहीं है.
बोलो मैं हार गई.
मुझे ढूंढ जाएगा. लोग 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 हार गई, हार गई, हार गई, हार गई, हार गई, हार गई.
बोलो हार गई.
रुको, किधर है, किधर है?
नहीं है उधर, उधर नहीं मिलेगा तुम्हें.
हार गई, हार गई, हार गई, हार गई.
हार गए, बोलो मैं हार गई.
रुको, ढूंढ जाएगा, ढूंढ जाएगा. रुको रुको,
तो मिल रहा है क्या?
मैं आ गई.
हार गई.
हाँ, हार गई. हम इस फैंसी के बहुत लपाई था. आ पप्पा, आ पप्पा, आता तुमची बारी, तुमची बारी आता. आता तुमची बारी.